नमस्कार नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये सर्वांचं. मी आज मी आज मी चे धिरडे बनवते, भगरीचे धिरडे बनवते. ही भगर भिजवली एक तास आधी भिजवली भगर, त्याला मिरची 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 चटायचा, नुसती मिरची आहे ह्याच्यामध्ये, मीठ नाही टाकलं, मीठ नंतर टाकणार. आणि हे शेंगदाण्याचा कूट आहे, हे जिरे, हा बटाटा. मी आता तीन बटाट्याची चटणी करणार आहे, एकच बटाटा त्याच्यात घालणार आहे. आता मी हे भगर आहे ना, भगर मी आता दळून घेणार, मिक्सरमध्ये बारीक करून घेते भगर. भगरीतलं पाणी काढते आधी. हं आता हे भगरीतलं पाणी काढलं आणि भगर आहे ना सगळी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मडके हे येतं हे ना मी भगर आहे ना काढून घेते. लागलं तर पाणी टाक घालायचं, नाही तर नाही. आता मी मिक्सरमध्ये दळून घेते. मिक्सरमध्ये दळलं दळलं बघते, झालं बारीक. हे काढून घेतलं मी आता. आणि बटाटा ह्याच्यातच टाकते किसून. आता मीठ टाक ह्याच्यातमध्ये घाल, मीठ घालते. हा मिरचीचं मिरची आहे नुसती हिरवी मिरची, आणि तेवढी मी मिरची चटणीला ठेवून थोडं जिरे जिरे घालते. हिरवी मिरची, जिरे, मीठ.
हे असं लसलसीत असं पाहिजे. जास्त तवा मी गरम करायला ठेवला होता. लोखंडी तव्यावर केलं ना तर त्याचं लोह मिळतं आपल्याला, त्यामुळे मी लोखंडी तव्यातच बनवते. नॉनस्टिकमध्ये बनवलं असतं. सगळं भाजून घ्या, कडा मोकळ्या करून घ्यायच्या. थोडं तेल नॉनस्टिकवर एवढं तेल नाही टाकता येत ना, असं होतं. लोखंडी तव्यावर ना चांगले पण लागतात धिरडे. बटाटा आहे ना त्याच्याने चिटकून बसतो. किती छान कलर आला त्याचा. हे चिटकलं ना खाली थोडंसं.
नॉनस्टिकवर एवढं नॉनस्टिक तव्यावर ते तेल नाही घालते जास्त, म्हणून मी लोखंडी तव्यात केलं, तव्यात बनवलं. आणि तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवा. एकदा बनवून बघा, खूप छान लागतात ते. नवरात्रीचे उपास आहे नऊ दिवस, तर त्यामुळे मी
हम्म. हम्म.
पाणी.
હું તને અહીંયા કહેતો હતો, ઓલો આવ્યો છે, બેઠો છે, આવી આવી તો તું ત્યાં ગઈ ગયો.
आता मी मी आता चटणी आता झाली ही बटाट्याची चटणी केली. त्याच्यामध्ये मी मिरची, ध जिरे आणि हा मीठ आणि हे आपलं शेंगदाण्याचा कूट टाकला. हे बघा, हे धिरडे. वरीचे तांदूळ, वरी म्हणतात कोणी त्याला, आम्ही वरीचे तांदूळ म्हणतात त्याला. असं छान असे झाले, असं मऊ मऊ एकदम. ही चटणी खूप छान लागतात, हे चविष्ट उपासास च चटणी आणि धिरडे.